सामाजिक न्याय विभागाचा महिला व बाल विकास खात्याकडे वळवलेला निधी तात्काळ परत सामाजिक न्याय विभागाकडे वर्ग करण्यात यावा, अशी जोरदार मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेने ichalkaranji प्रांत कार्यालयात निवेदन देत केली आहे. या निधी वळवणीमुळे दलित, वंचित, मागासवर्गीय आणि आदिवासी समाजावर अन्याय झाल्याचा गंभीर आरोपही संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांनी केला आहे. संघटनेच्या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे सामाजिक न्याय विभागासाठी मंजूर झालेला चारशे दहा कोटी तीस लाख रुपयांचा आणि आदिवासी विभागासाठीचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी महिला व बाल विकास खात्याकडे वळवण्यात आला आहे. हे अत्यंत निंदनीय व निषेधार्ह आहे, असे मत त्यांनी मांडले. संविधानामुळे मागासवर्गीय समाजाला प्रगतीचा मार्ग मिळाला असताना असा निधी इतरत्र वळवून त्यांच्या उन्नतीला अडथळा आणण्याचा प्रयत्न सरकारकडून होत आहे, असा आरोपही संघटनेचे तालुका अध्यक्ष अरुण कांबळे यांनी व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर माजी सामाजिक न्यायमंत्री आणि विद्यमान खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन सादर करण्यात आले असून मागणी न मानल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. आंदोलकांनी यावेळी आठवण करून दिली की हंडोरे मंत्री असताना तत्कालीन अर्थमंत्री अजित पवार यांनी सामाजिक न्याय खात्याचा निधी वळवण्याचा प्रस्ताव दिला होता, मात्र हंडोरे यांनी तो ठाम नाकारला होता. आज तशाच प्रकारची भूमिका सध्याच्या मंत्र्यांनी घेतली असती तर समाजावर अन्याय झाला नसता, अशी खंत संघटनेने व्यक्त केली आहे. यावेळी कामगार संघटना अध्यक्ष राहुल जावळे, सनी जावळे, अमर लाखे, रोहित जावळे, करण जावळे उपस्थित होते.
आज अ, प्रांत कार्यालयाला आम्ही निवेदन दिलेलं आहे भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने की मागासांचा निधी जसं त्याने वर्क केला दुसरीकडे तसं ते निधी परत मागासाच्या कोट्यामध्ये निधी तो परत यायला पाहिजे. ज्या वेळेला अ, माझे सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे साहेब होते, त्यांच्या पण टायमाला अ, काही लोकांनी तिथल्या निधी वर्ग करायसाठी पाचशे कोटीचा साहेबाकडेच हे केलं होतं. तर मान मान्य चंद्रकांत हंडोरे साहेबांनी त्या त्या टायमाला त्यांनी एकत्र सरकारमध्ये होते. अजितदादा यांनी तो निधी वर्ग करायचा प्रयत्न केला, परंतु हंडोरे साहेबांनी एकही रुपया त्याच्याने वर्ग करायला दिलेला नाही. तसंच ही आत्ताचा पण निधी भीमशक्ती समाजाची अशी मागणी आहे की ही निधी परत आहे असा सामाजिक कोट्यामध्ये परत वर्ग करावा, अशी आमच्या संघटनेची मागणी आहे.